लगा भावा ऐक की लगा नको लाव.
का?
लगा माझी लई इच्छा आहे मला जान्हवीन पहिला कलर लावा.
का का मी लावल्यावर टोचतंय का लय?
तसं नाही रे भावा.
मग निकल्या, मला काय चुकी सांगू नको, मी तुला कलर लावणार.
तिनं अरे बघ ऐक, तिनं पहिला मला कलर लावला ना, परत तुला मला काय कलर लावायचं लाव, फक्त तिने कलर लावस तर थांब.
का? माझ्यापेक्षा तिला प्यारे झाले का तुला आता?
लगा भावा समजून की गिरला का मला.
काय लगा निकल्या.
ए बया, कोण आहेस?
काय अगं आता त्यांनी बाग रंग येऊन लावून गेलीत मला.
तू राणी आहेस काय?
जा बाई, तुला पण ओळखणं झाली.
जानू
आलीस तू? अगं पण माझं काय चाललं नाही, एक दोनच मिनिटं थांब, मी आले. हा.
बघा आमच्या हातातनं तुम्हाला चुकून कलर लागलाय, जाऊ द्या, आज रंगपंचमी आहे, लय राग मानून घेऊ नका. ती नव तुम्ही ह्या गावात नवीन दिसताय, कोणाच्यात आलाय?
काय सनी, कसला अवतार करून घेतलायस? तुला माहित होतं ना मी कलर लावणार आहे म्हणून?
तुझ्यासाठी कोणाकडे कलर लावून घेत नव्हतो. सकाळी गावातली पोर गाठ पडली, त्यांनी कलरच भिजवला पाक मला. मी तर काय करू आता? हे बघ, तुझ्यासाठी गाल मोकळं करून आलो मी पाक. पूर्ण तोंडाला कलर होता. सकाळी जेवण पण कलर लावतो, त्याकडे पण लावून घेतला नाही मी.
हे काय दिसते की किती कलरनं भरून आलायस?
जा म्हणजे कळते ना तुम्हाला?
अगं दोन तर काय नको.
तुम्हाला एकदा सांगितलं कळतंय ना, मला नाही लावून घ्यायचा कलर कुणाचा.